नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. निवृत्ती वयात वाढ, उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. कर्मचारी वयाच्या 60व्या वर्षी निवृत्त होऊ शकणार नाही. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. अलीकडेच उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिलेला आहे, ज्याचा सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयावर आता मोठा परिणाम होऊ शकतो. हा निर्णय काय आहे आणि त्याचा फायदा कोणाला होईल, हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून घेऊया. हा निर्णय कोणाला लागू होईल, चला तर पाहूया. हा निर्णय सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होण्याची शक्यता आहे, परंतु त्या अंतर्गत काही प्रमुख श्रेणीसुद्धा असू शकतात. चला तर पाहूया. या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांना कसा फायदा होईल, चला तर पाहूया. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकतो. यामध्ये या निर्णयामुळे आता पगारवाढ, निवृत्तीनंतर कमी चिंता, तर पेन्शन फायद्यामध्ये बदल हे फायदे मिळू शकतात. आता सरकार या निर्णयाची अंमलबजावणी कशी करते आणि त्याचा काय परिणाम होतो, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.